पोरी लगीन कधी करणार गो, प्रेम हाय तुझ्यावरी.
ओ तेजा.
पोरी लगीन कधी. ओ काय म्हणतोस, काय बरं आहेस ना?
हो.
काय कुठे चालला?
कुठं नाही तुझ्याकडे.
होय काय? काय हो, काल कुठे गेला तो गायला?
हो, चिपळूणला खरेदी करायला.
अरे, खरेदी करायला गेला होतास? मग काय काय घेतलास?
हा. शाळेचे कपडे, दप्तर.
हा. आयला भारीच रे. हा, आता शाळा सुरू होईल ना, बरोबर बरोबर.
हा.
मग काय खाल्लं बिल्लं असेल जोरात?
अरे हो, हॉ- हॉटेलला गेलेला नंतर.
तो सांगणार नाही साल्या, खाल्लं बिल्लं तर सांगणार. मला चार रुपये शेंगदाणे तरी आणायचं, दहा रुपयाचं ते एवढंच मॅटर.
तू नव्हताच घरात. ऐक ना आता, सांगतोय ना.
मी आलास काहीतरी खाल्ला ना. हा सांग, काय काय खाल्ला सांग.
पनीर खाल्लेला, पिझ्झा खाल्लेला, बर्गर खाल्लेला.
होय काय? हा. होय तो खावा. हा.
नंतर गोड खायचं असं ना, तर बासुंदी मागवलेली.
हा बरोबर, होय होय. होय काय?
हा.
हा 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 हा.
लय भारी. तू काय खातो जेवल्यानंतर?
जेवल्यानंतर मी का बघतो?
हा.
जेवल्यानंतर मी का बघतो?
हा. ए वासाड्या, लाज नाही वाटत काय असं सांगतो?
अरे आता सांगायला हवं ना प्रामाणिकपणे, हाय ते आपलं सांगितलं, उगाच काय खोटा बोलायचं नाही, बरोबर का नाही? मग तुम्ही काय खाता, तुम्ही पण सांगा कमेंट करून. हा.